नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमावस्या ही तिथी शुक्रवारी आलेले आहे. घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी अमावस्या तिथीला आपल्याला कोणकोणती कामे करायची आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. प्रत्येक महिन्यात अमावस्या येते. जून महिना संपून आता जुलै महिना सुरू झाला आहे. जुलै महिन्यातील अमावस्याला खास महत्त्व आहे, कारण ही अमावस्या झाल्यावर आषाढ महिना प्रारंभ होत आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान करणे, पितरांना नैवेद्य दाखवणे आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अमावस्या कृष्ण पक्षाच्या शेवटी येते आणि पौर्णिमा प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शेवटी येते. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात एकूण बारा अमावस्या येत असतात. जाणून घेऊया हिंदू कॅलेंडरच्या चौथ्या जुलै महिन्यातील अमावस्या कधी आहे आणि स्नान आणि दान करण्यासाठी कोणता शुभ काळ आहे. यावर्षी दर्श अमावस्या शुक्रवार पाच जुलै रोजी आहे. अमावस्येच्या दिवशी शुभ कार्य करण्यास मनाई आहे असे मानले जाते. ज्येष्ठ कृष्ण अमावस्या तिथी पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांपासून सुरू होईल आणि सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत चालेल. आषाढ अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. असे मानले जाते की स्नान केल्यानंतर दान करावे. धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयापूर्वी स्नान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून आठ मिनिटांपासून सुरू होईल आणि पाच वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत चालेल. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. या दिवशी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. पितरांना नैवेद्य दाखवावा. गरजूंना अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू दान करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावा. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी शनिदेवाचे दर्शन घेणे उत्तम मानले जाते. चला तर मग जाणून घेऊया अमावस्येच्या दिवशी शुक्रवारी आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी. अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, त्यानंतर स्नान करायचं आहे आणि घरातील मुख्य दरवाजा, फरशी, उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यासाठी अमावस्येच्या दिवशी पाण्यात खडे मीठ, हळद, गोमूत्र आणि गंगाजल टाकून या पाण्याने आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यामुळे घरात नकारात्मकता येत नाही. घराच्या मुख्य दरवाजावरचे पहिले काढलेले स्वस्तिक आपल्याला ते स्वच्छ कापडाने पुसायचं आहे आणि नंतर आपल्याला ओल्या कुंकवाने नवीन स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक अमावस्याला आपल्याला हे स्वस्तिक काढायचं आहे घराच्या मुख्य दरवाजावर. अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावर हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडेसे पाणी टाकून ही पेस्ट तयार करायची आहे. ही तयार झालेली पेस्ट आपल्याला उंबरठ्यावर लावायची आहे. घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्यामुळे घरात कुठलीही नकारात्मकता प्रवेश करत नाही. हळदीचं लेपन केल्यानंतर उंबरठ्यावर आपल्याला ओल्या कुंकवाने लक्ष्मीची पावले आणि स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर दोन रंगांची रांगोळी काढायची आहे आणि दोन तुपाचे दिवे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचे आहेत. तसेच अमावस्येच्या दिवशी आपल्या स्वयंपाकघरातील गॅसची पूजा करायची आहे. गॅसवर ओल्या कुंकवाने स्वस्तिक काढायचा आहे. फुलं अक्षता वाहून गॅसचीही पूजा करून घ्यायची आहे. यानंतर गॅसच्या समोरच्या भिंतीवर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकचीही पूजा करायची आहे. गॅसच्या शेगडीची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला गॅसच्या शेगडीच्या समोर अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. इथं मी छोटा पाट मांडलेला आहे आणि त्याच्या पुढं आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा अक्षता ठेवलेल्या आहेत, त्याच्यावर हळदी कुंकू टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी हा दिवा ठेवलेला आहे. दिव्याची हळद कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची आहे. एका तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेला प्रथम पाण्याने स्नान अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर पंचामृताने स्नान अभिषेक करायचा आहे. स्नान अभिषेक झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ रुमालाने पुसून घ्यायचा आहे. देवीला हळद कुंकू लावायचा आहे आणि एका तामणामध्ये थोड्याशा अक्षता ठेवून त्या अक्षतांवर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला लाल फुल व्हायचं आहे. धूप दीप दाखवायचा आहे. अमावस्या तिथी ही शुक्रवारी आलेली आहे, त्यामुळे शुक्रवारी आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. तसेच अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीसमोर सकाळ आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक व मूर्ती लिंबाच्या साहाय्याने स्वच्छ करावी. हा उपाय अमावस्येच्या दिवशी नक्की करावा. अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करावे, घरात धूप जाळावा. हे तर प्रत्येक अमावस्येला हे उपाय केले पाहिजे, जेणेकरून आपले मन प्रसन्न राहील आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. तसेच शुक्रवार हा माता अन्नपूर्णा आणि लक्ष्मीला समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच लक्ष्मी टिकून राहण्यासाठी लक्ष्मीची पूजा अवश्य करावी. या दिवशी लक्ष्मी मातेच्या मूर्तीवर आपल्याला अभिषेक करायचा आहे. पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेची विधिवत पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला लाल फूल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे लक्ष्मी मातेची ही पूजा करायची आहे. तुमची मुले चिडचिड करत असतील, नजर बाधा, कोणत्याही प्रकारची संकटे येत असतील तर हा उपाय एकदम सोपा आहे. हा उपाय दर अमावस्येला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एका गोष्टीची गरज लागणार आहे आणि ती गोष्ट आहे शिजवलेले तांदूळ म्हणजेच भात.
तो ज्या दिवशी आपण उपाय करणार आहोत म्हणजेच अमावस्येला हा उपाय करणार आहोत त्याच दिवशी तुम्ही ते तांदूळ शिजवून त्याचा भात तयार करायचा आहे. आदल्या दिवशी तुम्ही करून ठेवचाल तर ते तसे करू नका. ज्या दिवशी उपाय करायचा आहे त्याच दिवशी सकाळी तो बनवायचा आहे, म्हणजेच दुपारी बारा वाजायच्या आत हा भात करायचा आहे आणि हा तयार झालेला भात तुम्ही तुमच्या मुलांवरून ओवाळायचा आहे. जसा आपण आरतीच्या ताटाने आरती ओवाळतो तसा भात एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये काढून तो सात वेळा ओवाळायचा आहे. त्यानंतर ओवाळून झालेला तो भात आपण आपल्या छतावर किंवा आपल्या बाल्कनी किंवा आपल्या कंपाऊंडमध्ये तो भात एका कागदावर किंवा कोणत्याही पानावर ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तो भात पक्षी खातील. हा अगदी सोपा उपाय करायचा आहे आणि भात ही अगदी कमी म्हणजेच एका छोट्या वाटी तांदळाचा बनवायचा आहे, जेणेकरून तो वाया जाता कामा नये. या उपायाने तुमच्या मुलांचा चिडचिडपणा अगदी शांत होईल. तुमच्या मुलांवर कोणतेही प्रकारचे संकटे, नजर, दोष, कोणतीही बाधा येणार नाही. प्रत्येक अमावस्येला घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हे उपाय करायचे आहेत. ही माहिती आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.